अवघ्या 16 मिनिटात 3 भूकंपाच्या धक्क्याने मराठवाडा हादरला. नांदेड जिल्ह्यात हिंगोली आणि परभणी जिल्ह्यामध्ये जाणवलेला सकाळचा भूकंप 3 वेळा आला होता. याची नोंद स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातील भूकंप मापक यंत्रात झाली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू नांदेड ते वारंगा जाताना दिसणाऱ्या रामेश्वर तांडा या गावात असल्याची माहिती स्वराज टीमने प्रसारमाध्यमांना माहितीसाठी पाठवली आहे. संचालक MGM APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर येथील श्रीनिवास औंधकर यांनी दिली आहे. आज सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी झालेला भूकंप रिक्टर स्केलवर 4.5 मॅग्निट्यूडचा नोंदवला गेला. हा भूकंप धक्का तिन्ही जिल्ह्यांमध्ये लाखो लोकांनी अनुभवला. त्यानंतर 11 मिनिटांनी सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी 3.6 मॅग्निट्यूडचा दुसरा धक्का भूकंप मापक यंत्रात नोंदवला गेला. त्यानंतर पुन्हा 6 मिनिटांनी सकाळी 6 वाजून 24 मिनिटांनी 1.8 मॅग्निट्यूडचा भूकंप मापक यंत्रांनी नोंदवला. मराठवाड्यात 1993ला झालेल्या किल्लारी भूकंपानंतरचा सर्वात मोठा धक्का आज जाणवल्याची माहिती देण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातील रामेश्वर तांडा या गावच्या उत्तर भागात भूकंपाचं केंद्र असल्याची माहिती संचालकांनी दिली आहे. या भूकंपाची खोली 10 किलोमीटर आत आहे अशी माहिती सांगण्यात आली आहे. सकाळी 4.5 मॅग्निट्यूडचा भूकंप नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात सर्वत्र जाणवला. 1993मध्ये किल्लारी येथे झालेल्या भूकंपानंतरचा मराठवाड्यातील हा सर्वात मोठा धक्का आहे. नुकसान झालं नाही तरी आता दक्षता घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात असलेल्या भूकंप मापक यंत्राची व्यापकता 100 किलोमीटर परिघात आहे. सन 2007मध्ये नांदेड शहरात भूकंपाचे धक्के जाणवले त्यावेळी प्रशासनाच्या वतीने असे सांगण्यात आले होते की या ठिकाणी काहीतरी परीक्षण चालू आहे आणि त्यातून होणाऱ्या आवाजाला जनता भूकंप म्हणत आहे. ते आवाज भरपूर मोठे असायचे. नांदेड जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या अधिकाऱ्याने तब्बल 8 दिवसात आपल्या शासकीय घरात दुसरे घर बनवले होते आणि ते घर भूकंप निरोधक होतं. अनेक अधिकारी आपल्या चारचाकी वाहनांमध्ये झोपायचे, अनेक नागरिक उघड्या मोकळ्या मैदानात झोपायचे. आता तब्बल 17 वर्षानंतर जाणवलेले भूकंपाचे धक्के प्रशासकीय स्तरावर मंजूर करण्यात आले.
किल्लारीमध्ये सुद्धा असेच भूकंपाचे धक्के व्हायचे, त्यावेळी सर्व किल्लारी गाव रिकामे करण्यात आले होते. पण काही महिन्यात पुन्हा भूकंपाचे धक्के जाणवले नाहीत म्हणून तेथील नागरिक परत आले आणि श्री गणेश विसर्जनाच्या रात्री 1993मध्ये तिथे भूकंप आला आणि गावात फक्त मारुती मंदिर आणि सरपंचाचं घर पडलं नाही, बाकी सर्व गावातील घरे पडली होती. असंख्य लोक मरण पावले होते. सरपंचाचं घर भूकंप निरोधक तयार करण्यात आले होते म्हणून ते पडलं नाही आणि मारुतीरायाचं मंदिर का पडलं नाही हे देवच जाणे. आता नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हादरा देणारा हा आजचा भूकंप आज काही नुकसानदायक ठरला नाही, परंतु यावर आता काळजी करायची नक्कीच गरज आहे. कारण किल्लारीचा अनुभव हा सुद्धा असाच होता. अनेक भूकंप झाल्यानंतर तिथे भूकंपाने दिलेला धक्का आजही मराठवाड्यातील लोक विसरू शकले नाहीत. तर किल्लारीच्या लोकांची अवस्था काय असेल याची आठवण करणं म्हणजे अंगावर काटे स्वतः आणण्यासारखं आहे.
Audio Jungle.